कुंभ राशीं आनंदाची बातमी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशींचे माझे प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत सुंदर, आनंददायी आणि हृदयाला स्पर्श करणारी खुशखबर घेऊन आली आहे. होय मित्रांनो, मी सांगत आहे तुमचं मासिक राशीफळ आणि हा आहे द्विमासिक राशीफल, म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस हे दोन महिने कसे जाणार ते मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. पण आधीच मी खुशखबर का म्हटलं हे तुम्हाला माहिती आहे का? कारण हे दोन महिने तुमच्यासाठी गुड न्यूज घेऊन आलेत आणि अशी गुड न्यूज की जर मी असं म्हटलं की दोन हजार पंचवीसमधले सर्वात बेस्ट महिने आहेत तर त्यात अजिबात काही चुकीचे नाही. जर तुम्हाला वाट तुम्हालाही वाटतं की यावेळी तुमचं नशीब होणार आहे तर कमेंटमध्ये लिहा, माझा काळ सुरू झाला आहे. म्हणून माझ्या प्रिय भाऊ आणि भगिनींना आज मी तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन कुठल्या क्षेत्रात तुम्हाला उत्तम फळ मिळणार आहे आणि कसे मिळणार आहे या गोष्टी आपण शांतपणे एकाग्रतेने समजून घेऊया. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, मध्ये सोडू नका आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं भविष्य इथेच उजळणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. त्या दिवसांपासून जी छोटीशी अडचण देतील, काय कितीही चांगला असला तरी थोडीशी दिक्कत चंद्रमा देतेच ना, कारण चंद्र सव्वा दोन दिवसांनी राशी बदलतो. तुमच्यासाठी सहा, सात, पंधरा, सोळा, सतरा, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस नोव्हेंबर या दिवशी चंद्र थोडीशी अडचण निर्माण करेल, म्हणून त्या दिवशी थोडं सावध राहा, पण फारशी काळजी करण्यास करण्याची गोष्ट नाही. आता भाऊ आणि भगिनींनो, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे दोन हजार पंचवीस ते सर्वात बेस्ट दोन महिने हेच आहेत. आता हे मी तुम्हाला सविस्तर समजावून सांगते. पहा, नोव्हेंबर महिन्यात ग्रह कोणकोणते बदल करत आहेत आणि त्यांचे काय परिणाम असतील हे आज आपण पाहूया. त्यानंतर मी सामान्य राशीफल सांगेन आणि मग रक्ष नक्षत्रावर आधारित फळ सांगेन. दोन नोव्हेंबरला शुक्र तूळ राशीत प्रवेश करतो आणि हा बदल माझ्या मित्रांनी तुमच्यासाठी चमत्कारपेक्षा कमी नाही. दोन नोव्हेंबर नंतरचा काळ तुमच्यासाठी जणू काही दैवी कृपेचा काळ असेल. भाग्यश्रेष्ठ होईल, नशीब उजळेल आणि सर्व काही चांगलं होईल. जर तुमचं मनही सांगत असेल की यावेळेस काहीतरी मोठं होणार आहे तर कमेंटमध्ये लिहा, दैवी कृपा माझ्यावर आहे. या बदलाचा सर्वात मोठा लाभ काय असेल? कौटुंबिक सुख वाढेल, संपत्ती मिळवायची असेल तर ती मिळेल, गाडी घ्यायची असेल तर तीही घेऊ शकाल. प्रत्येक बाबतीत उत्तम फळ मिळेल. मंगळ वृश्चिक राशीत असत हो होता हे सामान्य आहे, त्यामुळे नुकसान नाही. शुभफळ थोडे कमी होतील पण तोटा नाही. बुध वृश्चिक राशीत वक्री होतो, हेही नुकसानकारक नाही. फक्त विद्यार्थ्यांचा थोडासा जोश आणि उत्साह कमी होईल, पण हानी अजिबात होणार नाही. सोळा नोव्हेंबरला सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करतो. तो दहाव्या भावात जात असल्याने हा काळ अत्यंत शुभ आहे. व्यवसायात प्रगती, नोकरीत बढती आणि कीर्ती मिळेल. गुरु कर्क राशीत वक्री होतो, ही तर फार गो मोठी गुड न्यूज आहे, कारण गुरु वक्री होऊन हळूहळू पंचम भावाकडे सरकतो.
ज्यामुळे तुमचं ज्ञान, संतती, सुख आणि यश वाढेल. बुध नव्या तूळ राशीत नव्या भावाने येतो. हा अत्यंत शुभ बदल आहे. शुक्र वृश्चिक राशीत जाऊन दहाव्या भावात प्रवेश करतो, अतिशय उत्तम परिणाम देतो. शनी मीन राशीत मार्गी होतो आहे. आता ही थोडीशी गंभीर गोष्ट आहे, कारण सध्या तुमच्यावर साडेसाती सुरू आहे. शनी तुमच्या राशीचा स्वामी आहे आणि अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर तो मार्गी होतो. तोपर्यंत ते सर्व काही व्यवस्थित राहील. आता बघूया कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. पहा, सर्वत्र प्लस प्लसचं प्लस आहे. एकही महिना नाही की आरोग्य उत्तम राहील. फक्त अठ्ठावीस नोव्हेंबरनंतर थोडीशी दिक्कत येऊ शकते. आर्थिक स्थिती अकरा नोव्हेंबरनंतर उत्तम राहील. भाग्यफल दोन नोव्हेंबरपासून सुरू झाला आहे. वैवाहिक सुख सुरुवातीला चांगलं आणि सोळा नोव्हेंबरनंतर तर अत्यंत सुंदर राहील. व्यवसायाच्या बाबतीत आर्थिक स्थैर्य अकरा ते तीस नोव्हेंबर दरम्यान व्यापाऱ्यांना विशेष लाभ मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी ही वेळ शुभ आणि यशदायी असेल. तुमच्या कामाचं कौतुक होईल आणि कीर्ती वाढेल. कधीकधी दहाव्या भावात थोडी गुंतागुंत वाढू शकते, पण तुम्ही ते व्यवस्थित हाताळाल. एकंदरीतच प्रत्येक क्षेत्रात चांगलेच परिणाम मिळतील. आता नक्षत्राच्या आधारे बघूया. कुंभ राशींचे नक्षत्र धनिष्ठा, शतभिषा आणि पूर्व भाद्रपदा. धनिष्ठा नक्षत्र कर्म आणि भाग्य, भाग्य नक्षत्र मृगशिरा आणि चित्रा. धनिष्ठा नक्षत्रवाल्यांसाठी सात नोव्हेंबरपर्यंतचा काळ अत्यंत शुभ आहे. शुक्र त्याच काळात चित्रा नक्षत्रात राहील आणि सर्व प्रकारचे लाभही देईल. शतभिषा नक्षत्र कर्म आणि भाग्य नक्षत्र आद्रा आणि स्वाती. तेवीस नोव्हेंबर नंतर राहू शतभिषा नक्षत्रात प्रवेश करतो, म्हणून थोड थोडासा मानसिक ताण जाणवू शकतो. त्या काळात ओम राम राहवे नमः या मंत्राचा जप करा आणि भैरव पूजन करा, विशेष लाभ होईल. स्वाती नक्षत्रात सात तारखेनंतर शुक्र येईल आणि शुभ फल देईल. म्हणूनच सात ते अठरा नोव्हेंबर दरम्यान तुमच्यासाठी मी रॉकेट टाईम असेल. राहू नंतर तेवीस तारखेला येईल, त्यामुळे अठरा तारखेपर्यंतचा काळ अतिशय चांगला राहील. मित्रांनो, जर तुम्ही धनिष्ठा, शतभिषा किंवा पूर्व भाद्रपदा नक्षत्राचे असाल तर कमेंटमध्ये तुमचे नक्षत्र लिहा. पाहूया कुठलं नक्षत्र जास्त चमकत आहे. पूर्व भाद्रपदा नक्षत्र. या नक्षत्रात शनी आणि राहू दोघेही ट्रान्सलेट करत आहेत. शनी थोडीशी दिक्कत देईल, पण तुमच्या राशीचा स्वामी असल्यामुळे फारशी समस्या नाही. राहू मात्र तेवीस नोव्हेंबरपर्यंत त्रास देईल, म्हणूनच हा मंत्र जप करा. तो मंत्र आहे ओम राम राहवे नमः. या मंत्राचा जप करा. विशाखा नक्षत्रात सूर्य सहा ते एकोणीस नोव्हेंबरपर्यंत राहतो. हा काळ थोडा आव्हानात्मक आहे. वैवाहिक जीवनात ताण येऊ शकतो, म्हणून ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा आणि भगवान सूर्याला अर्घ्य द्या. एकवीस नोव्हेंबर नंतर बुधचा ट्रान्सलेट पुन्हा चांगला काळानं होईल आणि अठरा ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान शुक्राचा कालखंड अत्यंत शुभ असेल. म्हणजेच वीस नोव्हेंबरपर्यंत थोडीशी अडचण, पण शेवटचा आठवडा सोन्याहून पिवळा. आता येऊया डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कठीण दिवस चार, पाच, बारा, तेरा, चौदा, बावीस आणि तेवीस आणि एकतीस डिसेंबर या दिवशी सावध राहा. बाकी संपूर्ण महिना अत्यंत शुभ आहे. सहा डिसेंबरला बुध वृश्चिक राशीत प्रवेश करतो. शुभ मंगळ धनु राशीत जातो. अजून चांगला गुरु मिथुन राशीत जातो. डबल प्लस सूर्य धनु राशीत जातो. हा बदलही चमत्कारासारखा. म्हणजे डिसेंबर महिन्यातील सर्व ग्रह परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. आरोग्याच्या दृष्टीने शनिमार्गी झाल्यामुळे थोडासा नकारात्मक परिणाम राहील, म्हणून ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा आणि भैरवपूजन जरूर करा.
कौटुंबिक सुख उत्तम राहील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ श्रेष्ठ आहे. आर्थिक स्थिती मजबूत आहे. वैवाहिक सुख उत्तम राहील. भाग्य सर्वोच्च शिखरावर असेल. नोकरी, पैसा, व्यापार सर्वत्र यश. लिव्ह रिलेशनशिप, पार्टनरशिप असणाऱ्यांसाठी ही वेळ शुभ महे शुभ महिना असेल. मित्रांशी संबंध सुसंवाद राहतील. करिअरमध्ये उन्नती, प्रतिष्ठा आणि स्थैर्य मिळेल. नक्षत्रानुसार डिसेंबरचे फळ. धनिष्ठा नक्षत्रवाल्यांना सामान्य शुभफल. शतभिषा नक्षत्र राहू राहील. म्हणूनच संपूर्ण महिनाभर ओम राम राहवे नम जप करा. पूर्व भाद्रपदा नक्षत्रवाल्यांसाठी डिसेंबरचा काळ नोव्हेंबरपेक्षा अधिक चांगला राहील. गुरु मिथुन राशीत प्रवेश केल्याने आर्थिक लाभ वाढतील. विशाखा नक्षत्रात बुध आणि शुक्र दहा ते वीस डिसेंबर दरम्यान शुभफल देतील. म्हणजेच एकंदरीत डिसेंबर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक, शुभ आणि समृद्धीकारक ठरेल. प्रिय कुंभ राशींच्या मित्रांनो, मी तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसचा सविस्तर राशीफल सांगितलं आहे. दोन्ही महिन्याचा विचार केल्यास नक्षत्रानुसार थोडेफार ब फरक दिसतील. म्हणूनच स्वतः नक्षत्र ओळखा आणि त्या आधारावर भविष्य पहा. आणि हो, जर तुम्हाला वाटतं की हा काळ तुमचं आयुष्य बदलणार आहे तर कमेंटमध्ये नक्की लिहा, माझं नशीब उजळणार आहे. वर वरील व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. कमेंटमध्ये जरूर कळवा. श्री स्वामी समर्थ.